नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाच्या महानगरपालिकेमार्फत ज्या सरळ सेवेच्या जाहिरात येत आहेत त्या जाहिरात तर येतच राहणार आहेत, आपण फॉर्म भरणार आहेत, परंतु जे कंपनी परीक्षा घेणार आहे आणि ज्या महानगरपालिकेची परीक्षा होते तर त्यांनी आत्ता काही सूचना द्यायला सुरुवात केलेली आहे. तर मग हे ही अपडेट जे काय आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांनी ज्या परीक्षेसंदर्भात जे काय अटी घालून दिलेल्या आहेत, जे काय परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी बदललेलं आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. ते अपडेट, ते नोटिफिकेशन मी आपल्यापर्यंत ह्या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. बघा मित्रांनो, दिवसेंदिवस आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना जाहिरात येतात, पण परंतु जी काय परीक्षा पद्धती आहे ते दिवसेंदिवस काही वेगळ्या स्व स्वरूपात काही वेगळ्या वळणावरती जाऊन ठेपलेले आहे. मित्रांनो बघा, पहिलं कसं होतं, आपण परीक्षेत गेल्यानंतर जे काय ऑनलाईन परीक्षा देतोय आपण, परीक्षा सुरू झाल्यानंतर जो काय टाइम टाइम चालू होतो तो पूर्ण परीक्षा होईपर्यंत एक तासाचा, तो एक तासामध्ये तुम्हाला मनचाहे मनचाहे तुम्हाला वाटेल तो प्रश्न तुम्ही त्या वेळेत कोणताही सोडू शकत होतात आणि जो अवघड वाटतो तो तुम्ही नंतर सोडू शकत होतात. म्हणजे ते काय सेक्शन असायचे, मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, असे वेगवेगळे सेक्शन असेल, त्यानुसार प्रश्न यायचे. पण त्याला काय टाइम असा टाइमचं बंधन नव्हतं की तुम्ही कोणतं शिक्षण कधी पण सोडू शकत होता किंवा ते प्रश्न आत्ता जर सोडवायचं नसेल तर आपण शेवटी सोडू शकत होतो. समजा आत्ता जर आपल्याला अवघड वाटत असेल तर तो आपल्याला काही वेळेचं बंधन नसायचं त्या सेक्शनला. तर आता जी काय परीक्षा पद्धती वेगळं स्वरूप घेते त्याच्याबद्दल या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने विद्यार्थ्यांना परीक्षेच्या स्वरूपाबद्दल जे काय टाइम बाउंड दिलेला आहे त्याच्याबद्दल सूचना दिलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या पदांसाठी ही सूचना दिलेली आहे त्याचं विश्लेषण करतोय मी. सगळ्या ज्या ज्या पदांसाठी हे जी काय सूचना आहे, हे जे काय अपडेट आहे, हे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नसतील तर फॉर्म भरून घ्या आणि ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचवा. बघा मित्रांनो, सगळं विश्लेषण जे काय नोटिफिकेशन आलेलं आहे त्याबद्दल मी या ठिकाणी आता लगेच करणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं परीक्षा पद्धती बदलत आहे, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांवरती जो काही आता परीक्षेचा परीक्षेबद्दल जे प्रश्न सोडवण्यासाठी जे काही वेळेचं निर्बंध लादलेले आहेत त्याच्याबद्दल मी ह्या गोष्टी सगळ्यात सांगणार आहे. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना पोहोचवा, जेणेकरून त्यालाही समजेल की जो काही एक तासाचा जो टाइम मॅनेजमेंट आहे तो आपल्याला कशा पद्धतीने मॅनेज करायचा आहे. का तर मित्रांनो, तुम्ही कितीही अभ्यास करा, कितीही कष्ट करा, परंतु जे परीक्षेची जी वेळ असते, एक तास असेल किंवा दोन तास असेल, ती जर तुम्हाला मॅनेज करता नाही आली तर मित्रांनो केलेल्या कष्टावरती पाणी फिरू शकतं. त्यामुळं जो सराव व्हायचा आहे, जो करायचा आहे, अगोदरच जे काय परीक्षा पद्धती आतमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने बदललेली आहे हे आपल्याला आत्ताच माहिती होणं खूप गरजेचं आहे. आणि त्याकरता मी तुम्हाला आत्ताच जागा करण्यासाठी हा व्हिडिओ आज या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय की जेणेकरून तिथं गेल्यानंतर कशा पद्धतीनं ही तुमच्यावरती वेळेचं निर्बंध प्रत्येक प्रश्नावरती प्रत्येक सेक्शननुसार कसं लादलेलं आहे ते तुम्हाला आता स्पष्टीकरण देईल. का तर मित्रांनो तुम्ही आता सराव करत असताना जे काही वेळेचं बंधन आहे त्या बंधनात राहूनच तुम्ही तशा पद्धतीने सराव करणार, कारण तुम्ही तिथे गेल्यानंतर गडबड गोंधळ होऊ नये म्हणून तुम्हाला आत्ताच जागा करण्याचं काम मी करतोय. बघा मित्रांनो, बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी काय भरती आहे या भरती संदर्भात विद्यार्थ्यांना परीक्षेच्या संदर्भात महत्त्वाच्या सूचना त्यांनी या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे आणि ते मी तुमच्या पुढे सादर करतोय आणि कशा पद्धतीने ते सूचना आहेत त्या त्याचं विश्लेषण देखील प्रत्यक्षात तुम्हाला वाचून दाखवतो आणि नंतर त्याचं विश्लेषण करून सांगतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, काळजी करू नका, सोप्या पद्धतीने तुम्हाला हे सगळं विश्लेषण मी देईल. ओके, बघा जास्त वेळ न घालता मी आता लगेच चालू करतो. बघा या ठिकाणी introduction of mandatory time bound, time bound या ठिकाणी यांनी दिलेला आहे. मग कशासाठी टाइम बाउंड दिलाय ते पण बघा आणि कशा पद्धतीने आहे ते पण बघा. मी तुम्हाला हे थोडक्यात सगळं सांगतो. Time bound section in M C Q base, time bound वेळेचं निर्बंध आणि एम सी क्यू बेस जे काही सेक्शन आहेत एक्झामिनेशनमध्ये त्याच्याबद्दल आहे. बघा मराठीत सांगतो सोपं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवरती आयोजित केलेल्या एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य बघा अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि का घेतलेला आहे याचं कारण त्यांनी पुढे दिलेलं आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्याच्या पार्श्वभूमीवरती परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. कारण इतकं गोंडस दिलेला आहे, हा जो काय टाइम टाइम बाउंड दिलेला आहे ना त्यांनी, म्हणजे मराठीत बघा अनिवार्य वेळबद्ध विभाग, हे जी काय विद्या विद्यार्थ्या विद्या विद्यार्थ्यावरती परीक्षार्थीवरती जी काय हे वेळेचं निर्बंध लादले जाणार आहे ना त्याचं गोंडस असं कारण दिलेलं आहे. बघा परीक्षेच्या प्रक्रियेदरम्यान धोक्या उद्भवणाऱ्या धोक्यांच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. कोणता उपाय लागू करण्यात आलेला आहे पुढे बघा. या परीक्षेमधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जाणार आहेत, बरोबर आहे, कारण कालबद्ध म्हणजे वेगवेगळ्या गटात ते विभागले जातील वेळेनुसार. उदाहरणा उदाहरणार्थ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची परीक्षा आहे आणि या पर या परीक्षेत त्या प्रश्नपत्रिकेमध्ये चार कालबद्ध विभाग केले जातील. चार कालबद्ध ए, बी, सी आणि डी असे चार कालबद्ध सेक्शन केले जातील वेगवेगळे. आणि या प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील, पंचवीस प्रश्न असतील प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये पंचवीस प्रश्न असतील, पंचवीस प्रश्न असतील आणि तीस मिनिटे वेळ दिलेला आहे. प्र प्रत्येकाला तीस तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे त्यांनी. प्रत्येक प्रश्नाला तीस तीस मिनिटाचा वेळ, म्हणजे प्रत्येक सेक्शनला तीस तीस मिनिटाचा वेळ असेल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला असेल. सेक्शन ए तुम्ही सोडवत आहात, सेक्शन ए तुम्ही जर सोडवत असाल ना सेक्शन ए, तर सेक्शन ए मध्ये तुम्हाला जो टाइम दिलेला आहे तीस मिनिटाचा तो पूर्ण होईपर्यंत तुम्हाला पुढच्या विभागात जाता येणार नाही. म्हणजे तुम्हाला समजा सेक्शन ए मध्ये जे प्रश्न दिले असतील ना ते पूर्ण सोडवल्याशिवाय तुम्हाला दुसरा भाग ओपन करता येणार नाही. म्हणजे आपण पहिलं कसं होतं, पहिल्या विभागातला प्रश्न समजा मराठीचे सेक्शन सुरू झाला मराठीचा, तर आपल्याला मराठीचे काय प्रश्न अवघड वाटले तर आपण त्याला पाठीमागे ठेवू शकत होतो, सोपे सोपे आधी सोडवू शकत होतो आणि नंतर आपण दुसऱ्या विभागात जाऊ शकत होतो. समजा गणित अंक गणितचा सुरू झाला असेल तर त्यातले सोपे प्रश्न सोडवायला जाऊ शकत होतो, नंतर सामान्य असेल, असे सेक्शनमधले आपण प्रश्न सोपे सोपे सोडवतो आणि नंतर आपण काय करतो, जसा वेळ शिल्लक राहील ना तसे अवघड अवघड प्रश्न या ठिकाणी आपण सोडवायला घेतो. पण आता तसं चालणार नाही मित्रांनो. काय आहे, त्यांनी पहिला जो काय पंचवीस प्रश्न असतील पहिल्या सेक्शनला, तो सेक्शनचा टाइम पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला दुसऱ्या विभागात दुसऱ्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही, तेवढा वेळ तुम्हाला पूर्ण करावा लागेल असं त्यांनी स्पष्टपणे केलं. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नाचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. आता याच्यात बघा, आता तुम्ही त्या सेक्शन मधले प्रश्न सगळे सोडवलेले आहेत. समजा तीस प्रश्न पंचवीस प्रश्न आहेत आणि पंचवीस प्रश्न तुमचे सोडवलेत, पण सोडवताना नजर चुकीने दोन तीन प्रश्न सोडवलेले स्टिक करायचे राहिलेले आहे. परंतु जो तीस मिनिटाचा वेळ आहे त्या तीस मिनिटाच्या वेळेसाठी म्हणजे त्या तीस मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न सोडून यायचेत आणि त्याचं परत पुनरावलोकन करायचे, म्हणजे तुमचे काय शिल्लक राहिलेत का, काय चुकलंय का, काय हे बघण्यासाठी सुद्धा जो काही वेळ काउंट आहे तो तीस मिनिटाच्या आतमध्येच आहे, त्यातच आहे. तुम्हाला स्पेशल असा वेळ पुनरावलोकन करण्यासाठी म्हणजे तुम्ही परत जाऊन पाहण्यासाठी वेळ दिलेला नाही, त्याच वेळेमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत आणि पुढचा वेळ आहे. आणि एकदा तुमचं पुढचं सेक्शन ओपन झालं म्हणजे ए ए भागातले तुम्ही प्रश्न सोडवले आणि बी भागात गेल्यानंतर ए सेक्शन लॉक होईल, परत तो उघडणार नाही. बी मध्ये तुमचं काय असेल ते कार्यक्रम चालू ठेवायचा आहे, लक्षात घ्या, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा त्याच्यानंतर पुढचं तीन नंबर दिलंय, उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो नसो तर पुनरावलोक पुनर्विलोकन म्हणजे तुम्ही एकदा प्रश्न सेक्शन दहा प्रश्न सोडवलेत आणि तुम्हाला परत चाळून बघायचे दहा प्रश्न आपण बरोबर टिक केलेले आहे का, म्हणजे पुनर्विलोकन करायचे. हा पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा जो काही पर्याय दिला जातो याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्याआधी उमेदवार या चिन्हांकित प्रश्नांना पुन्हा पाहू शकतात. म्हणजे जो काही तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे त्या वेळेतच तुम्ही ते पाहून घ्यायचे, तुम्हाला स्पेशल एक मिनिट सुद्धा एक सेकंद सुद्धा तुम्हाला त्यासाठी वाढवून दिलेला नाही. हे लक्षात घेणे म्हणजे हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. हे तर त्यांनी स्पष्टपणे सूचना दिली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. पुनराविलोकन पुनराविलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल. आता पुनराविलोकनासाठी तुम्ही पुन्हा एकदा जर गेलात आणि तुम्ही जर चिन्हांकित म्हणजे टिक केलेला असेल तरच त्याचं मूल्यमापनासाठी तो गणला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. जर तुम्ही केलेलाच नसेल सोडून दिला जाईल, काही घेणं देणं नाही. आता बघा, आता ही पद्धती कोणाला कोणाला आणि कशासाठी लागू आहे, कोणत्या पदांसाठी लागू आहे ते या ठिकाणी पद दिलेले आहेत. आणि सेक्शन वाईज तुम्हाला कसे प्रश्न येणार आहेत, म्हणजे एका सेक्शनला कोणत्या विषयाचे किती किती प्रश्न असणार आहेत त्यानुसार त्यांनी दिलेले आहेत. फक्त काळजीपूर्वक ऐका, मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतोय बघा, वेळ लागेल पण हे जर समजलं तर तुम्हाला प्रत्यक्षदर्शी पेपरमध्ये काय कशा पद्धतीने मॅनेज करायचा टाइम ते तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला जर आत्ताच काही समजलं नाही ना तर तुम्हाला नंतर पेपरमध्ये तुम्ही खूप गडबड गोंधळून जाणार. अरे हे अचानक सीता हा प्रश्न कसा का आलाय, तो प्रश्न कसा का आलाय, मी तर हा मराठीचा सेक्शन चालू केला होता, मराठीचा आलाय, परत त्यात दुसराचा आलाय, परत त्याच्या खाली तिसराचा आलाय, सगळं म्हणजे तुम्ही गोंधळून जाताल. त्याकरता हा व्हिडिओ एकदम बारकाईने नजर देऊन एकदम सूक्ष्म कान लावून हा ऐका मी काय सांगतोय ते. <clears throat> बघा आता हे जो काय पॅटर्न जो आहे तो ही जी पद मी या पदांसाठी हा खालचा पॅटर्न आहे. बघा नमूद के खाली नमूद केलेल्या पदांसाठी परीक्षेचे स्वरूप त्या अनुषंगिक सूचना. म्हणजे बघा बघा physiotherapist, pharmacist, leprosy technician, staff nurse, junior engineer electrical, junior law officer, garden superintendent, laboratory technician, account clerk, X-ray technician, health visitor and leprosy technician, physiotherapist consult counsellor, junior engineer civil, junior engineer mechanical, sport supervisor, garden inspector, female attendant, accountant, senior auditor. बघा आता हे जेवढी हे जेवढी पदं दिली आहेत ना त्यांच्यासाठी सेक्शन कशा स्वरूपाचा असेल त्याचं विश्लेषण या ठिकाणी दिलेलं आहे. लक्ष द्या, ज्यांनी ज्यांनी या पदांसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी बघा सेक्शन कशा स्वरूपाचं असेल, कोणत्या सेक्शनमध्ये कोणत्या सब्जेक्टचे किती प्रश्न येतील त्याचं सुद्धा विश्लेषण या ठिकाणी दिलेलं आहे. बघा आता तुम्हाला चार चार त्या ठिकाणी सेक्शन असतील, त्यानंतर एक दोन तीन आणि चार, चार सेक्शनमध्ये पहिल्या सेक्शनचं तुम्हाला समजून सांगतो. पहिल्या सेक्शनमध्ये मराठीचे तीन प्रश्न येतील, इंग्रजीचे दोन प्रश्न येतील आणि महाराष्ट्र महानगरपालिका कायद्यावरती तीन प्रश्न येतील, सामान्य ज्ञानचे चार प्रश्न येतील, रिझनिंगचे तीन प्रश्न येतील, तांत्रिक विषय ज्ञान टेक्निकल सब्जेक्ट नॉलेजचे दहा क्वेश्चन येतील पहिल्या सेक्शनमध्ये. असे पंचवीस क्वेश्चन असतील आणि वेळ असेल तीन मिनिटे, तीन मिनिटे वेळ या ठिकाणी तुम्हाला ते तीस मिनिटे या ठिकाणी वेळ तुम्हाला दिलेला आहे पहिल्या सेक्शनला. आता दुसऱ्या सेक्शनचे काय आहे ना ते बघा, ग्रुप बी, ग्रुप बी सेक्शनला दोन क्वेश्चन येतील मराठीचे, तीन क्वेश्चन इंग्रजी, तीन क्वेश्चन महाराष्ट्र महानगरपालिका कायद्यावरती येतील, तीन क्वेश्चन सामान्य ज्ञानवरती येतील, चार क्वेश्चन रिझनिंगवरती येतील, दहा क्वेश्चन टेक टेक्निकल सब्जेक्टवरती येतील येतील असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटासाठी दिले जातील. त्यानंतर ग्रुप सी म्हणजे ग्रुप सी म्हणजे तिसरा सेक्शन जे आहे, तिसरा सेक्शन म्हणजे सी, त्याच्यामध्ये मराठीचे तीन क्वेश्चन येतील, इंग्रजीचे दोन येतील, महाराष्ट्र नगरपालिका कायद्याचे दोन येतील, त्यानंतर सामान्य ज्ञानाचे चार येतील, रिझनिंगचे चार येतील आणि टेक्नि टेक्निकलचे दहा दहा क्वेश्चन येतील. असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटांसाठी तुम्हाला वेळ दिलेला आहे सोडवण्यासाठी. त्यानंतर सेक्शन नंबर चार म्हणजे डी बघा, त्याच्यामध्ये मराठीचे दोन क्वेश्चन येतील, इंग्रजीचे दोन, नगरपालिका कायद्याचे दोन, त्यानंतर सामान्य ज्ञानाचे चार, रिझनिंगचे चार आणि टेक्निकलचे दहा, असे पंचवीस क्वेश्चन. वेळ आहे तीस मिनिट. आता बघा, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे काही सेक्शन या ठिकाणी दिलेले आहेत ग्रुप, ते ग्रुप पाडलेले आहेत. ह्या ग्रुपमध्ये अशा प्रकारचे क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला येतील. त्याला वेळ दिलेला आहे तीस मिनिटे. तीस मिनिटांमध्ये तुम्हाला हे पंचवीस क्वेश्चन सोडवायचे आहेत. पंचवीस क्वेश्चन सोडवत असताना तुमचे जर एक ते पंचवीस पर्यंत चुकून नजर चुकीने एखादा क्वेश्चन राहिला सोडवायचा तर त्याचं पुनरावलोकन करायचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी वेळ दिलेला नाही. त्या तीस मिनिटांमध्येच तुमचं पुनरावलोकन करावं लागणार तुम्हाला. आणि त्याच्यानंतर दुसरा सेक्शन ज्यावेळेस ओपन होईल त्यावेळेस पहिल्या सेक्शनला तुम्हाला जाता येणार नाही. पहिला सेक्शन हा लॉक होणार आहे. त्यामुळे तुमचं जे काय करायचं ना ते तीस मिनिटाच्या आतमध्येच प्रश्न पंचवीस प्रश्नाला काय तुम्हाला छेडछाड करायची, काय तुम्हाला सोडवायचं, उत्तर चुकीचं बरोबर करायचे, ते तीस मिनिटाच्या आतमध्ये करून घ्या. तुम्हाला परत पहिला सेक्शन एकदा लॉक झाला आणि दुसरा सेक्शन तुम्ही ओपन केला तीस मिनिटानंतर तुम्हाला एक सेकंदही वेळ तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार नाही. तुमचे पाच प्रश्न जरी निगेटिव्ह सिस्टीम जरी नसली आणि तुम्हाला पाच क्वेश्चन तुमचे सोडवायचे राहिलेत आणि तुम्ही म्हणणार की आता निगेटिव्ह सिस्टीम नाही, मी ती पाच टिक करतो, तुमचा वेळ संपल्यानंतर तुम्हाला काहीच करता येणार नाही. त्यामुळे हे काळजीपूर्वक समजून घ्या. असा विषय आहे. आता तुमच्या लक्षात आलेला असेल की ही कशा पद्धतीने राबवलं जाणार आहे. आता बघा, हे होतं ह्या या सर्व पदांकरता. आता दुसऱ्या पदांकरता काय दिलेलं आहे त्यांनी बघा. आता बघा कोणत्या पदांकरता दिले, pattern of examination and related instruction for below mention post, खाली नमूद केलेल्या पदांसाठी परीक्षेचे स्वरूप व अनुषंगिक, म्हणजे कोणासाठी दिले बघा. आता ही सूचना क्लेरिक टायपिस्ट, क्लेरिक टायपिस्टसाठी कशा पद्धतीने सेक्शन वाईज क्वेश्चन येणार आहेत ते तुम्ही बघून घ्या. बघा मराठीसाठी ए ग्रुप, समजा चार ग्रुप आहेत, एक दोन तीन आणि चार. ए ग्रुप, ए ग्रुपसाठी बघा मराठी चार क्वेश्चन, इंग्रजी चार क्वेश्चन, सामान्य ज्ञान चार क्वेश्चन, तर्कसंगत म्हणजे रिजनिंग चार क्वेश्चन, टेक्निकलसाठी दहा क्वेश्चन, असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटांसाठी येतील. क्लेरिक टायपिस्टसाठी सगळ्यात जास्त फॉर्म जातील, अशा विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन बघा, ही प्र-, पहिल्यांदाच असा विषय आहे. त्यानंतर बघा एक सेक्शन पूर्ण झाले, दुसऱ्या सेक्शनला काय येणार आहे बघा, मराठीचे चार, इंग्रजी चार, सामान्य ज्ञान तीन, रिजनिंग चार आणि तांत्रिक विषय म्हणजे टेक्निकलसाठी दहा, असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटांसाठी येतील. त्यानंतर ग्रुप सी, ग्रुप सी साठी बघा चार क्वेश्चन आहेत, मराठीचे तीन क्वेश्चन, इंग्रजी, सामान्य ज्ञान चार क्वेश्चन, रिजनिंग म्हणजे तर्क तर्कज्ञानसाठी चार क्वेश्चन, टेक्निकल सब्जेक्टसाठी दहा क्वेश्चन, असे पंचवीस क्वेश्चन विचारतील, तीस मिनिटांसाठी वेळ आहे बघा. त्यानंतर ग्रुप डी, ग्रुप डी मध्ये बघा, मराठीसाठी तीन क्वेश्चन, इंग्रजी चार, सामान्य ज्ञान चार, तर्कसंगत म्हणजे रिझनिंगसाठी चार आणि टेक्निकलसाठी दहा क्वेश्चन, असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटांसाठी तुम्हाला विचारले जातील. आता बघा, हे फक्त क्लिअर टायपिस्टसाठी होतं. भरपूर फॉर्म या पदाकरता जातील, कारण महाराष्ट्रातील त्याला पात्रता अशी की तुम्ही थर्टी फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असावा आणि कोण मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणताही पदवीधर असावा, अशा दोन अटी आहेत. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी टायपिंग केलेलं आहे. खूप लोक आता यासाठी फॉर्म भरतील, त्यांच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, समजून घ्या. ओके, आता बघा पुढचा विषय बघा, ड्रायव्हर, ऑपरेटर, फायरमन या पदांसाठी कशा पद्धतीने असणार आहे बघा. या पदासाठी फक्त दोन सेक्शन केलेले आहेत. दोन सेक्शन ग्रुप ए आणि ग्रुपमध्ये विभागलेला आहे. आणि मराठीसाठी बघा ग्रुप ए ला तीन क्वेश्चन असतील, इंग्रजीचे चार क्वेश्चन असतील, महानगरपालिका कायद्यावरती दोन क्वेश्चन असतील, त्यानंतर सामान्य ज्ञानावरती तीन असतील, तर्कसंगत म्हणजे रिजनिंगला तीन असतील, तांत्रिक विषय टेक्निकलसाठी दहा क्वेश्चन असतील. असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटा मिनिटांसाठी दिलेले आहेत. सेक्शन ए झाला म्हणजे पहिला सेक्शन झाला, हा लॉक झाल्यानंतर दुसरा सेक्शन ओपन होईल, आपोआप ओपन होईल. वेळ संपली की आपोआप ओपन होणार आहे, तुम्हाला त्याची काही जरूरत नाही की तुम्ही जाऊन ओपनच करावं म्हणून. आणि जरी तुमचे सोडवायचे राहिले असली आणि समजा एक दोन प्रश्न सोडवायचे राहिले असतील आणि वेळ कंप्लीट झाला असेल तर तो आपोआप लॉक होईल आणि दुसरा सेक्शन आपोआप चालू होईल. ठीक आहे. आता ग्रुप बी मध्ये बघा, ड्रायव्हर, ऑपरेटर, फायरमनसाठी ग्रुप बी म्हणजे दुसऱ्या सेक्शनसाठी मराठीचे तीन असतील, इंग्रजी तीन, नगरपालिका कायदे दोन, सामान्य ज्ञानावरती तीन, रिजनिंग तर्कसाठी चार आणि तांत्रिक विषयासाठी दहा, असे पंचवीस क्वेश्चन तीस मिनिटांसाठी विचारले जातील. लक्षात आलं तुमच्या? दोन सेक्शनवरती हे फायरमन आणि ड्रायव्हर ऑपरेटरसाठी असे दोन सेक्शनवरती तुम्हाला क्वेश्चन केले जाणार आहेत. ठीक आहे. आता बघा त्यानंतर मित्रांनो बघा नोट दिली त्यांनी, काय दिली, Each question will be of two mark, म्हणजे प्रत्येक प्रश्नांसाठी तुम्हाला दोन गुण या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्यानंतर परीक्षेचा सविस्तर अभ्यासक्रम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या K D M C dot government in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आपण मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये हा सिलेबस घेतलेला आहे, कोणत्या सिलेबससाठी काय काय विचारतील. जरी आपल्याला प्रत्येक पोस्टसाठी जर तुम्हाला सिलेबस हवा असेल तर आपण कमेंट करा, प्रत्येक पोस्टचा विस्तृत सिलेबस कशा पद्धतीने असेल त्याच्यावरती आपण व्हिडिओ तयार करू तुमच्या मागणीनुसार. आम्ही कोणतेही कसूर ठेवणार नाही, तुम्हाला सगळ्या गोष्टी पोहोचवण्यापर्यंत आमच्या पद्धतीने आमच्या परीने जेवढे प्रयत्न होतील तेवढे प्रयत्न इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन आम्ही तुम्हाला ही सगळी मदत करू. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, ही झाला ह्या सगळ्या सूचना झाल्या, परंतु तुम्ही आता अभ्यास करताय की नाही सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये बघा चोवीसशे नव्याण्णव रुपयाची सरळ सेवा महानगरपालिकेची जी काही स्पेशल कॉमन सिलेबसवरती बॅच आहे ती फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि नऊशे नव्याण्णव रुपयाच्या बॅचमध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्ही प्रत्येक व्हिडिओ कितीही वेळा ओपन करून बघा, प्रॅक्टिस करा. आणि त्याच्यामध्ये समाविष्ट विषय आहेत बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता. हे बघा ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तज्ज्ञ आणि नामवंत अनुभवी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच तयार झालेली आहे. या बॅचचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले विद्यार्थ्यांच्या हिताखातर. या सुवर्ण संधीचा आपण सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असं मला वाटतं. तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरावरती पोहोचण्यासाठी आमच्या या इन्फिनिटी अकॅडमीचा जी काय बॅच आहे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, ह्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल मी अशी ग्वाही देतो. मित्रांनो बघा, ह्या बॅचची वैशिष्ट्ये काय, स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार ही जी शिकवणी झालेली आहे. तुम्हाला पी डी एफ स्वरूपात या ठिकाणी नोट सुद्धा तुम्हाला भेटतील आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि शंभर प्लस टेस्ट आहेत. त्यामुळे जो विद्यार्थी अभ्यास केलेला विद्यार्थी जेव्हा शंभर टेस्ट सोडून परीक्षेला जाणार त्यावेळेस यश त्याच्यापासून दूर नाही. ज्यावेळेस शंभर प्लस टेस्ट सोडविल अशा विद्यार्थ्याला यश खेचून आणायला नक्कीच सोपं जाणार आहे. त्याकरता ही बॅच घ्या, टेस्ट सोडवा आणि अभ्यासाला लागा. मित्रांनो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आपण भेटू आता नवीन अपडेटमध्ये, नवीन नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.